नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. डेंगू व झिका या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी नगर शहरातील वार्ड क्रमांक अकरा मधील ज्येष्ठ नगरसेवक नसीर अहमद उर्फ नज्जू पहिलवान यांच्या नेतृत्वाखाली वार्डामधील सत्ता कॉलनी, नवजीवन कॉलनी, कोठी रोड, सारसनगर या भागामध्ये फवारणी करण्यात आली. नगर शहरात मोठ्या प्रमाणात डेंग्यूच्या आजाराचा फैलाव होत असल्याने महापालिकेच्या वतीनं ही फवारणी माजी नगरसेवक नज्जू पहिलवान यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या वतीनं देखील नगरकरांना आवाहन करण्यात आलं आहे की कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवत असेल तर तात्काळ जिल्हा रुग्णालयात जाऊन आपली चाचणी करून घ्यावी. यामुळे लवकरात लवकर या रोगावर उपचार करणे शक्य होईल. यावेळी बोलताना नगरसेवक नज्जू पहिलवान म्हणाले की घरातील ओला व सुका कचरा महापालिकेच्या वतीनं येणाऱ्या घंटागाडीतच टाकावा, इतर कुठेही टाकू नये. त्यामुळे रोगराईला अटकाव आणणे शक्य होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.